नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड. मिरजेतील गणेश तलावात मासे मृत झाल्यामुळे संतप्त झालेल्या दलित महासंघाने आज सांगली मिरज कुपवाड महापालिकेवर उलटा मासा आंदोलन करत प्रशासनाचा निषेध केला. दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. मिरजेच्या गणेश तलावातील पाणी प्रदूषणामुळे हजारो मासे मृत झाले होते. या प्रकरणी संबंधितावर कारवाई व्हावी अशी मागणी दलित महासंघाने केली आहे. कारवाईची मागणी करत दलित महासंघाने आज सांगली महापालिकेवर उलटा मासा आंदोलन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी हातात उलटा मासा पकडत महापालिकेसमोर जोरदार निदर्शने केली. तसेच मृत मासे महापालिकेच्या स्वाधीन करीत कारवाईची मागणीही केली. महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे आणि प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे यांनी आंदोलकांचं निवेदन स्वीकारत कारवाई करण्याची ग्वाही दिली.
साहेब, टेम्पोड्याला ही झाडं जी आपल्या इस्लामपूरला जाताना लावली या 10 महिन्यात आणि तो पैसे कायमस्वरूपी घेतो, ती झाडं सगळी मिळेल. परत प्रत्येक बगीचा असेल ती तळं सुद्धा त्याच्याकडेच असणार. आणि ही साहेब खरोखर अन्याय झाला. काल समीदादांनी सांगितलं की मी 1 कोटी रुपये आणायला लागलोय आणि निधी कमी पडू देत नाही का? समीदादा बरोबर बोलले, चांगलं बोलले. समीदादांच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापना होऊन आज 25 ते 30 वर्षात महापालिका पदार्पण करत आहे. पण ह्या महापालिकेच्या हद्दीतील अनेक कर दामदुपटीने वाढवले. त्या ठिकाणी वृक्ष कर असेल, निधी कर असेल, करमणूक कर असेल, बगीचा कर असेल, शिक्षण कर असेल, घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, या अतिवेगाने वाढल्या. पण त्या पद्धतीनं या महापालिकेत जे अनेक वर्षे तळ टुकून बसलेले भ्रष्ट अधिकारी या ठिकाणाला काही अधिकारी आणि रवी केंपुडे हे अनेक वर्षापासून एक ठेकेदार आहेत. या अधिकारी आणि ठेकेदार मिळून संगनमत करतात. यांनी कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणाला केला आहे. पण अधिकारी, काही अधिकारी जे काळे बोके झालेत, भ्रष्टाचारी बोके झालेत, ही आता सर्रास एखाद्याचा जीव घ्यायला सुद्धा विना झाल्यात. असा ठेका काढलेला हा मिरजे येथील महापालिकेनं मिरजेचं सौंदर्य वाढणारं गणपती तळ म्हणून जे ओळखलं जातंय, मिरजेचं एक आदरानं नाव घेतलं जातं त्या तळ्याचं, या तळ्यातले मासे अत्यंत वाईट दृष्टीनं मरून गेले. त्याकडे जिथं ठेकेदार आहे, देखरेखदार आहे, यांनी दुर्लक्ष केलं गेलं आणि संबंधित अधिकाऱ्यांनी पाठराखण करून संबंधित ठेकेदारावर कोणत्याही पद्धतीची कारवाई केली नाही. त्यामुळं आज आम्ही महापालिकेला मासे फेक आंदोलन घेऊन आलो होतो. पण संबंधित जे अत्यंत चांगुलपणाने आणि चांगल्या पद्धतीने आक्रमक काम करणारे आमचे आदरणीय साबळे साहेब या ठिकाणाला निवेदन घेण्यास आले. त्यामुळं आंदोलनात काही त्यांनी आश्वासनं दिली गेली चांगल्या पद्धतीची, मी सगळ्या गोष्टी मार्गी लावतो म्हणले. त्यामुळं हे आंदोलन या ठिकाणाला मासे फक्त निवेदन देऊन या ठिकाणाला थांबवलं आहे. पण दलित महासंघाने यावेळेला ठरलं होतं की जे मेलेले मासे आहेत ते अधिकाऱ्यांच्या अंगावर टाकायचे, पण संबंधित आश्वासनामुळे हे आंदोलन इथं थांबलेलं आहे. येत्या काही दिवसात जर आम्हाला व्यवस्थितरित्या ज्या काही सुखसोय आहेत, मेलेल्या माशांना जबाबदार धरत ठेकेदार व संबंधित अधिकारी फौजदारीसारखी कारवाई झाली नाही तर ही मासे पुन्हा असे मेले तर घेऊन येऊन.